आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर 25% पर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर 30% पर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर 40% डिस्काउंट. शिवाय 8,000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 9850696463 आणि 9284257619. साईनगरी शिर्डीमध्ये दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मध्यरात्री साई बिग बाजारमध्ये भीषण आग लागली. साई मंदिर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर साई भक्तांचा वावर सुरू असताना ही आग लागल्यामुळं परिसरात काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. आगीची माहिती कळताच शिर्डी नगर परिषदेचं अग्निशमन दल, श्री साईबाबा संस्थानची फायर ब्रिगेड पथक तसेच शिर्डी पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन दलाचे जवान आणि नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी मिळून अर्ध्या तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग नियंत्रणात आणली. या घटनेत साई बिग बाजार पूर्णपणे जळून खाक झाला. भीषण आग लागल्यामुळे बाजार परिसरात मोठ्या प्रमाणावर धुराचे ढग पसरले. पोलिसांनी त्वरित वाहतूक बंद करून परिसर रिकामा केला, तर स्थानिक नागरिक आणि साई भक्तांनीही बचाव कार्यात सहभाग घेत अग्निशमन दलाला मदत केली. Ganesh Randhavane, C news Marathi, Shirdi. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.